हे बघा, जिल्हा परिषद शाळा आंबळे. हे बघा, हे कार्यालय. आज सकाळची शाळा असल्यामुळं आता ऑफिस सगळे गेलेत बघा सगळे. पण इथं बघा आता हे नुसते रंगरंगोटी काम चालू आहे आणि मंथनच्या मुलांचा 0% निकाल आहे. आणि हे स्वच्छता, सुंदर शाळा, आपला जिल्हा, हे आता रंगरंगोटीचं काम यांनी हाती धरले. हां, आणि याच्यामुळं आता हे बघा, आता याच्यामुळं काय मुलांची प्रगती होणार नाही आहे. तर इथं शिक्षकच नाही आणि काहीच नाही. तर असं बघा इथं अवस्था आहे. इथं नुसतं रंगोटी करून बघा आता हे किती मोठा खर्च आहे. आता कमीत कमी ह्या लाखाचा खर्च आहे बघा. हां, लाख रुपये, हां, लाखाच्या पुढचा असेल, पण मी लाखच रुपये धरले, पण लाखाच्या पुढचा खर्च असं ना. तर इथं हे रंगरोटी चालली बघा. आणि मुख्याध्यापकांना विचारलं तर म्हणले आमच्याकडं स्टॉप नाही, त्यामुळं हे आमचं नाही. एका एका शिक्षकाला दोन दोन वर्ग आहेत. तर बघा हे काम करतात बघा हे. तर हे आता हे काही कामगार आहेत, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे, तर त्यांचं काम चालू आहे बघा हे. नाही त्यांना नाही, ते उलट सुंदर काम करतात, शाळेची शोभा वाढवतात, त्यामुळे त्यांना इन्फेक्ट करणं आपलं चुकीचं काम आहे. हां, ते चांगलं काम करतात, पण ह्या चांगल्या कामामध्ये सुद्धा मुलांच्यावर लक्ष पाहिजे. आणि ZP झालं, पंचायत समिती झालं, तर हे वारंवार त्यांना विनवण्या करून त्यांनी शाळेला शिक्षक दिले नाहीत आणि मुलांचं नुकसान झालं आहे. तर याची भरपाई कोण देणार? तर हा एक ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. तर बघा. हो, नमस्ते साहेब, नाव काय म्हणले आपलं?
ऋषी धुमाळ.
तुम्हाला हां, म्हणजे तुम्ही आपलं हे पेंटिंग काम करता.
हां.
तुमची पेंटिंग अगदी सुंदर आणि छान आहे, मला आवडली तुमची. आणि असं हे चांगलं विधायक म्हणजे तुम्ही करता, हे चांगली गोष्ट आहे. पण तुम्हाला हे काम दिलं कुणी हे?
हे आता जिल्हा परिषदवरून आलेलं काम आहे.
जिल्हा परिषद वरनं आलं आहे, म्हणजे जिल्हा परिषद हे काम करते. हां, त्यांच्यामार्फत म्हणजे प्रत्येक शाळेला आहे का असं?
हां.
प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे लोकाला दाखवण्यासाठी हे असं करा.
तर काय त्यांचा उद्देश आहे आपल्याला तरी काय माहित.
नाही ना, मग उद्देश म्हणजे हाच आहे ना की लोकांना दाखवा सुंदर शाळा म्हणून, आणि शाळेत जे आतमध्ये काय आहे हे ते नाही दाखवायचा प्रयत्न करीत. हां, नाही नाही, तुम्हीच सांगा नाही का, खरं सांगा. म्हणजे म्हणजे किती शासनसुद्धा आणि हे जे कर्मचारी आहेत, हां, तुम्ही शाळेमध्ये काय बाबा मुलांसाठी कमी आहे ते पाहत नाही, आणि फक्त हे असे बोर्ड लिहून याच्यावर कोट्यावधी रुपये खर्च करून मग शासन जर असं करत नाही, चुकीचं काम आहे. हे गोष्ट खरी आहे खोटी आहे?
आता ते तुम्ही हे करा, काय म्हणतात जे ह्याच्या वरील अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
काय? नाही नाही, अधिकारी समजा ठीक आहे, पण अधिकाऱ्यांनी पण सुद्धा हा व्हिडिओ बघून त्याची कल्पना वेगळी पाहिजे. असा कोट्यवधी रुपये शाळेसाठी नुसता पेंटिंगला घालून आणि हे करून याच्यात मुलं सुधरत नाहीत, उलट मुलांचं नुकसान झालं आहे. आज 5 वर्ष या केंद्र शाळेला शिक्षक नाहीत आणि मुख्याध्यापक नाहीत आणि सगळा असा बोंगळ कारभार चालू आहे या पंचायत समिती ZPचा. याच्यावर जरा लक्ष केंद्रित करा अशी माझी त्यांना विनंती आहे. तर बघा, हे मी आज शाळा सोडल्यानंतर मी आज पाहिलं आहे, कारण मंथनचे पेपर झाले, ह्या पेपरमध्ये एकही विद्यार्थी पास झाला नाही. हां, याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे का? नुसतं कागदोपत्री तुम्ही कामं करता का? हे चुकीचं काम आहे. तर शासनाने याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि जर याची जबाबदारी तुम्ही जर नाही घेतली तर मी डायरेक्ट महाराष्ट्र शासन सगळं मी ऑर्डर काढून मी सगळ्यांची चौकशी करण्यात येईल यांनी विनंती. धन्यवाद. हे बघा, हे यांनी असं बघा पेंटिंगचं काम चालू आहे आणि मंथनला 100% सगळे नापास आहेत. शिक्षण कमी, रंगोटी जादा, याच्यावर गव्हर्नमेंट जास्त खर्च करते. तर आणि हे असं कामं हे आपल्याला आवड म्हणजे कुणालाच मान्य नाही. तर याच्यावर सगळ्यांनी विचार करावा. पंचायत समितीचे गसी BDO यांनी पण याची दखल घ्यावी आणि इमर्जन्सी इथं शाळेला भेट द्यावी, अन्यथा शाळेला लॉकडाऊन करण्यात येईल ही त्यांना मी विनंती करतो. लॉकडाऊन आधी तत्पर काळजी करून भेट द्यावी. धन्यवाद. तर प्रत्येक पालकांनी याची दखल घ्यावी आणि सांगितलं पालक मीटिंग ज्या दिवशी असेल त्या दिवशी सर्व पालकांनी शाळेत उपस्थित राहावा ही मी सर्व पालकांना विनंती करतो. आणि हे आता तरी पण आज 4 तारीख मुख्याध्यापकांनी दिली मला, ते 4 तारखेचा ते पेपर घेऊन ते निकाल किती टक्के काय आहे ते मी सगळे छाननी करतो. जरी छाननी जरी केली तर आपल्याला एक दिवस लॉकडाऊन, 2 दिवस लॉकडाऊन हे आपल्याला करावाच लागणार आहे आणि डायरेक्ट आपली शाळा ही पंचायत समितीत भरवायची हा निर्णय 2 दिवसात मी आपल्याला सांगतो. आणि असं फिक्स ठरलं आहे की आता काही नाही, ते तुम्ही शिक्षक द्या नाही तर देऊ नका, पण आमच्या मुलांचं नुकसान होतं आहे याची दखल ह्या सगळ्यांनी घेतली पाहिजे, नाहीतर मी ते पंचायत समितीला उपोषणास बसणार आहे. धन्यवाद.